मेष राशी. आज कामाच्या ठिकाणी काही समस्या येऊ शकतात. दुपारनंतर तुम्ही परिस्थिती तुमच्या बाजूने वळवू शकाल. तुमच्या प्रिय व्यक्तीची साथ तुम्हाला मानसिक बळ देईल. तुम्ही इतरांना मदत करण्यासाठी तयार असाल. सरकारी कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. वृषभ राशी. दिवसाची सुरुवात फार चांगली होणार नाही. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुम्ही शुभ कार्यावर पैसे खर्च करू शकता. व्यावसायिकांनी त्यांच्या ग्राहकांशी चांगले संबंध ठेवावेत. तुम्हाला कामात चुकीच्या पद्धती टाळल्या पाहिजेत. मिथुन राशी. तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुमच्या मनात अस्थिरता आणि तणाव असेल. तुम्ही कमी अंतराच्या प्रवासाची योजना कराल. घशाच्या संसर्गासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागेल. वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण होऊ शकतात. कर्क राशी. तुमची कार्यक्षमता वाढेल. तुम्ही भविष्यासाठी मोठ्या योजना बनवू शकता. तुम्ही शुभकार्यात सहभागी होऊ शकता. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमची व्यस्तता वाढेल. हवामानातील बदलामुळे आरोग्य समस्या येऊ शकतात. मुलांबद्दल तुम्हाला थोडी काळजी वाटेल. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील. तुम्ही तुमच्या शब्दांनी लोकांवर प्रभाव पाडू शकाल. कन्या राशी. तुम्ही हट्टी वागणे टाळावे. तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवू शकतो. दुसऱ्यांच्या भावनांवर जास्त विश्वास ठेवू नका. विरोधकांपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे. खोकल्यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनपेक्षित फायदे मिळू शकतात. मार्केटिंगशी संबंधित कामांसाठी दिवस अनुकूल आहे. चांगल्या संपर्कांचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. तुमच्या लहान भावंडांच्या प्रगतीमुळे तुम्ही आनंदी व्हाल. सहकाऱ्यांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. वृश्चिक राशी. दिवस आनंद आणि उत्साहाने भरलेला असेल. तुम्ही जोडीदारासोबत तुमचे विचार शेअर करू शकाल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून चांगला पाठिंबा मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण होतील. धनुराशी. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. तुमच्या मुलांच्या वृत्तीने तुम्ही समाधानी राहणार नाही. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळू शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये चांगला समन्वय राहील. सर्व आवश्यक कामे अडथळ्याशिवाय पूर्ण होतील.
मकर राशी. तरुणांना त्यांच्या नोकरीची चिंता असू शकते. प्रवासात तुमच्या सामानाची काळजी घ्या. अनावश्यक कामांमध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. मार्केटमध्ये आज जपून गुंतवणूक करा. जर तुम्ही संयमाने काम केले तर तुम्हाला यश मिळेल. कुंभ राशी. अनपेक्षित प्रवासाची शक्यता आहे. नातेवाईकांवर जास्त विश्वास ठेवणे योग्य नाही. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवाल. तुम्हाला बद्धकोष्ठता आणि अपचनाची समस्या असू शकते. संध्याकाळी सहकाऱ्यांसोबत मतभेद होऊ शकतात. मीन राशी. तुमची निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. विरोधक तुमचे मित्र बनू शकतात. तुम्ही ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम कराल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत मजा कराल. तुम्हाला तुमची प्रतिभा वाढविण्याची संधी मिळेल.